नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली 3960 क्विंटल, जास्तीत दर आहे 3200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 2200 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 414 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी आवक आलेली 570 क्विंटल, जास्तीत दर आहे 4000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली 24 क्विंटल, जास्तीत दर आहे 3210 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 12320 क्विंटल, जास्तीत दर आहे 3150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2400 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.